आपण बोललो की attitude आणि शांत राहिलो की ego, शेवटी दोष आपलाच. आजची गोष्ट याच एका वाक्यावर आधारलेली आहे. एक अशी गोष्ट जिथे शांततेलाही दोष मिळाला आणि बोलण्यालाही ओझं ठरवलं गेलं. कधी कधी मनाला खूप काही सांगायचं असतं, पण शब्द शोधण्यापेक्षा ते शब्द कसे घेतले जातील याचीच जास्त भीती वाटते. म्हणून आपण शांत बसतो, शब्द मनात ठेवून, श्वासात दाबून, डोळ्यात दडवून. आणि मग लोकांना शांतता समजतच नाही. कुणाला वाटतं आपण रागावलो, कुणाला वाटतं आपण मोठे झालो आणि कुणाला वाटतं अरे attitude दाखवत आहे. पण खरं म्हणजे शांत राहणं हे attitude नसतं. शांत राहणं म्हणजे आपण थकलो असतो, जगाविरुद्ध नाही तर स्वतःच्या स्पष्टीकरणांपासून थकलो असतो. कधी कधी आपण बोलण्याचा प्रयत्नही करतो, जवळ बसून मनासारखं सांगायला पाहतो, पण तेव्हा दुसरीच गोष्ट ऐकू येते, हे काय ego दाखवतोस? मनात येतं, बोललो तर attitude, न बोललो तर ego. मग खरं काय? मग कसं वागायचं? जीवनात एक वेळ येते जिथे आपण समजून घेतो. लोकांचं ऐकणं सोपं असतं, पण लोकांनी आपल्याला समजून घेणं फार कठीण असतं. कारण लोक आपल्या आवाजाकडे पाहतात, आपल्या शब्दांकडे पाहतात, पण आपल्या मनातल्या शब जखमांकडे पाहत नाहीत. कधी कधी आपण शांत राहतो कारण आणखी एक वेदना पेलण्याची ताकद नसते. कधी कधी आपण बोलतो कारण वेदनाचं ओझं हलकं करायचं असतं. पण कोणत्याही दोन्ही गोष्टींचं महत्त्व लोकांना दिसत नाही. ते फक्त परिणाम पाहतात, कारण पाहतच नाही. आणि हळूहळू आपण शिकतो की प्रत्येक वेळेस उत्तर देणं गरजेचं नसतं, प्रत्येक वेळी संवाद होणं महत्त्वाचं नसतं. कधी कधी स्वतःला समजून घेणं हेच पुरेसं असतं. एक दिवस असाही येतो जिथे आपण स्वतःलाच सांगतो, मी बोललो तेव्हा ते समजले नाहीत, मी शांत राहिलो तेव्हाही समजले नाहीत. मग मी स्वतःलाच समजावतो, कारण शेवटी शांतता आणि आवाज दोन्ही माझंच आहे. हो, आपण बोललो की attitude आणि शांत राहिलो की ego, शेवटी दोष आपलाच देतात. पण कधी कधी दोष घेणंही ठीक असतं, कारण आपण कोण आहोत, आपलं मन काय अनुभवतं हे ना जगाला कळतं ना जगाला कळणार. आपण मात्र शांतपणे जगायला शिकत राहतो, आवाजात नाही, पण मनातल्या शांततेत समाधान शोधतो. शब्द कमी बोलले आणि शांतता कधी ऐकवेल हे आयुष्य ठरवतं. आपलं काम आपलं काम फक्त स्वतःला न हरवता पुढे जाणं.